हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असं भाकरीच तुकडं कसं करायचं ते पाहणार आहे. काही ठिकाणी याला भाकरीच तुकडं म्हणतात, काही ठिकाणी भाकरीचा चिवडा म्हणतात. तर मस्त असे चविष्ट आणि खमंग असे भाकरीच तुकडे होतात. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा 2 भाकरी आपल्या शिल्लक राहिलेल्या आहेत, त्याच्या आपण तुकडे बनवणार आहे. तुमच्याकडे 2-4 असतील तरी सुद्धा तुम्ही बनवू शकता. या 2 आहेत. मी आता हाताने याचे तुकडे बनवून घेते आणि नंतर आपण मिक्सरवर सुद्धा याला थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. बघा या रात्रीच्या आहेत, तुम्ही सकाळच्या संध्याकाळी करू शकता आणि संध्याकाळचं सकाळ करू शकता. बघा जास्त कडक नाहीत, थोड्याशा मऊ आहेत. जास्त तुम्हाला कडक वाटलं तर तुम्ही थोडंसं बारीक करून याच्यावर पाण्याचा शिंतोडा देऊन याला थोडंसं झाकून ठेवू शकता, म्हणजे थोड्याशा मऊ होतात. हे आपण थोडंसं मिक्सरवर झटपट तुम्हाला हवे असतील तर तुम्ही मिक्सरवर असं बारीक करून घेऊ शकता. हाताने सुद्धा बारीक होतात, पण थोडं आपण याला मिक्सरवर फिरवून घेणार आहे, म्हणजे हे पटकन बारीक होईल. बघा त्यामुळे मी याचे थोडे मोठे मोठे हाताने असे तुकडे करून घेते. बघा मी हाताने थोडेसे असे बारीक करून घेतलेले आहेत. आता हे थोडे मिक्सरच्या भांड्यात घालून आपण थोडंसं याला बारीक करून घेऊया, म्हणजे छान असे बारीक आपले तुकडे तयार होतील. इथे बघा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. जास्त बारीक पण केलेलं नाही, जास्त मोठे पण ठेवलेलं नाही. या पद्धतीचं केले चव छान लागते. बघा आता आपण तुकडे बनवूया. बघा आपल्या 2 भाकरी शिल्लक होत्या, त्यासाठी मी साहित्य घेतलेले आहे. तुमच्या जादा जर असतील तर तुम्ही त्या पद्धतीने त्याप्रमाणे साहित्य घेऊ शकता. इथे मी एक कांदा घेतलेला आहे, एक मिरची घेतलेली आहे. मी लाल तिखट पण टाकणार आहे, त्यामुळे मिरची एकच घेतलेली आहे. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार घालू शकता. 8 ते 10 मी कढीपत्त्याचे पाने घेतलेले आहेत, थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर मी धुवून नंतर चिरलेली आहे आणि कढीपत्ता पण धुवून घेतलेला आहे. आता आपण तुकडे बनवूया. कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यात मी 1 चमचाभर तेल घालून घेते. तेल घातलेलं आहे. बघा तेल गरम झालेलं आहे. त्यात पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा मी जिरे घालून घेते. बघा हे 1 मिनिट छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे छान असं फुललेले आहेत बघा. आता त्यामध्ये आपण कांदा घालून घेऊया. गॅसची फ्लेम इथे मी लो केलेली आहे. तेल गरम झाल्यानंतर आता कांदा आपल्याला छान असं भाजून घ्यायचा आहे.
लालसर कलरवर कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. बघा इथे कांदा आपला छान असा परतलेला आहे, छान भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये शेंगदाणे आणि मिरची घालून घेऊया. छान असं हे पण भाजून घेऊया. बघा शेंगदाणे आणि मिरची छान अशी आपली परतलेली आहे. शेंगदाणे छान असे क्रिस्पी झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये कढीपत्ता पण घालून घेऊया. 2 मिनिटं कढीपत्ता पण छान असा त्याच्याबरोबर परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता पण छान असा परतलेला आहे. आता याच्यामध्ये मी हळद घालून घेते. ते मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आणि इथे बघा अर्धा चमचा इथे मी घरगुती आपलं साठवणीचं लाल तिखट असतं ते घालून घेतलेले आहे. त्यामुळे मी एक मिरची एकच घातलेली आहे, तुमच्या आवडीनुसार तिखट घाला. बघा इथे छान असं हे 1 मिनिट याच्याबरोबर परतून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर मी इथे आपण शेंगदाणे घातलेलेच आहेत तरी पण 2 चमचे मी इथे शेंगदाण्याचं कूट घालते. छान चव येते बघा, तुम्ही करून बघा. शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. आणि जे आपण बारीक करून ठेवलेलं भाकरीचं त्यामध्ये भाकरी बारीक करून ठेवलेले तुकडे घालून घ्यायचं. आणि हे आपण छान असं मिक्स करून घेऊया. 3-4 मिनिटं हे परतून घेऊया. छान असं परतून घ्यायचं आहे बघा. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून मी याला 3 ते 4 मिनिटं छान असं हे परतून घेणार आहे बघा. बघा 3 ते 4 मिनिटं छान असं मी याला परतून घेतलेलं आहे. छान असं बघा हे भाजलेलं आहे. आता याच्यावर थोडंसं पाण्याचा आपल्याला शिंतोडा मारून घ्यायचा आहे, म्हणजे छान असे मऊसूद आपले भाकरी तुकडे होतात बघा. आणि त्याला थोडंसं 2 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. बघा 2 मिनिटं झालेली आहेत. इथे छान असं आपलं भाकरीचं तुकडं तयार झालेलं आहे. काही ठिकाणी याला भाकरीचा चिवडा सुद्धा म्हणतात. मऊसूद एकदम छान असं आणि चविष्ट खमंग असं भाकरीचं तुकडं तयार झालेले आहेत. आता मी इथे गॅस बंद करून घेते. सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. याच्यामध्ये आपल्याला बघा छान चव लागते.
तुमच्या भाकरी शिल्लक राहिल्या तर तुम्ही या पद्धतीचे भाकरीचं तुकडं करू शकता. छान असे लागतात बघा, खमंग चविष्ट असे. सकाळच्या नाश्त्याला किंवा तुम्हाला मन होईल तेव्हा तुम्ही या पद्धतीचे तुकडे बनवू शकता. बघा मस्त झालेले आहेत. आपण सर्व करूया. छान असे बघा मस्त झालेले आहेत, चविष्ट खमंग असे. बघा इथे खमंग मस्त असं आपलं भाकरीचे तुकडं तयार झालेले आहेत. छान असं मस्त असे तयार झालेले आहेत बघा. गरमागरम असे छान लागतात बघा. एक जुनी आठवण, छान असं भाकरीचे तुकडे आपण बनवलेले आहेत बघा मस्त असे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.